तुम्हाला काय आवडतं? जे आवडतं तेच करा, परंतु अगोदर स्वतःला ओळखा. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजमध्ये आपण आज हेच पाहणार आहोत. जर आपण आपल्या आवडीला आपल्या आयुष्यामध्ये अर्थार्जनासाठी वापरलं, पैसा कमवला आणि आपल्या आवडीला अजून मोठं केलं तर यापेक्षा आनंदी मनुष्य जीवनात तुम्हाला कुठंच आढळणार नाही. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा छत्तीसावा दिवस आहे आणि यामध्ये आपण आज हेच पाहणार आहोत. सोशल मीडियाच्या या जगामध्ये स्वतःची आवड ओळखा. कितीही छोटी आणि साधारण दिसणारी का असेना, तुमच्याकडे काही असो अथवा नसो, तुम्ही जर विद्यार्थी दशेत नसाल किंवा असालही, तुमच्याकडे सुंदर अक्षराची कला असेल, बोलण्याची कला असेल, स्वयंपाकाची कला असेल, तुमच्याकडे उत्तम शेती करण्याची कला असेल, तुमच्या आजोबांकडून तुम्ही शेती शिकलेली असाल, गोष्ट खूप छोटी आणि साधारण असू शकते. जगामध्ये अनंत एक गोष्टी आहेत अशा आपण ज्याचा विचारही करू शकत नाही. सोशल मीडियाचं माध्यम वापरा, त्यावरती तुम्हाला लोणचे चांगले बनवता येत असतील, मसाले चांगले बनवता येत असतील, तुम्ही खेड्यात राहत असाल, तुमच्या गावामध्ये ऑर्गॅनिक काही छान धान्य उगवत असेल, लोकांना पहिल्या दिवशीपासून व्हिडिओ बनवा, दाखवा, त्याची पॅकेजिंग करा, डायरेक्ट घरापासून लोकांपर्यंत कसं पोहोचायचं पोहोचवायचं ही आधुनिकता शिका. प्रत्येक गोष्टीसाठी शहरात येऊनच जगावं लागतं आधुनिक होण्यासाठी असं काहीच नाहीये. तुम्ही गावात राहा पण आधुनिक राहा. आधुनिक राहणं म्हणजे फक्त फॅशनचे कपडे घालणं, मेकअप करणं का एवढं नाही. आधुनिक राहणं म्हणजे जे आपले पूर्वज लोक राहत होते, काही गोष्टी येतात की आता लक्षात येते माणसाला, चांगल्या रासायनिक खताचा जास्त वापर न केलेला अन्न खाणं, साधं खा अन्न खाणं, त्याच्यामध्ये केमिकल युक्त काही न टाकणं हे शहरी लोकांना मिळत नाही. तुमच्याकडे गाई म्हशी असेल, दूध दुभतं असेल, त्याचं तूप, त्याच्या कोणत्याही पदार्थ किंवा घरचे डिंकाचे लाडू, सध्या थंडीचे दिवस आहे, अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या तुम्ही बनवताना स्वच्छता राखली असं दाखवा, व्हिडिओ बनवा आणि लोकांचा विश्वास आत्मसात करा आणि त्याला आधुनिकतेची जोड द्या आणि ती गोष्ट तुमच्या बाजूच्या शहरांमध्ये पोहोचवा. छोटीशी गोष्ट त्याला व्यवसायाचं रूपांतर द्या. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, सोशल मीडियाचा चांगल्या गोष्टीसाठी वापर करा, आधुनिक बना. फक्त मोबाईल फोन करण्यासाठी, व्हिडिओ बघण्यासाठी इतकाच वापरू नका. फोनमधूनच शिका की अफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय असते, आधुनिकतेचा वापर करून एखादा व्यवसाय आपण कसा सुरू करायचा. साऱ्या गोष्टी या फोनमध्ये अवेलेबल आहेत, तुमच्या भाषेमध्ये अवेलेबल आहेत. तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करू शकता. आज तुम्ही खेड्यात बसून भारताच्या कोणत्याही कोपऱ्यात एखादी वस्तू विकू शकता. भारतातच नाही तर भारताबाहेरही विकू शकता.
विणकाम येत असेल तुम्हाला, खूप छोट्या छोट्या गोष्टी, आजकाल हँडमेड गोष्टींचा ट्रेंड चालू आहे. श्रीमंत लोक हाताने बनवलेल्या निसर्गाच्या वस्तूपासून तयार केलेल्या वस्तूंना खूप पैसे मोजतात. तुमच्याकडे एखादी कला असेल तर त्याला आधुनिकतेचा जोड द्या, आपल्या कलेला ओळखा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. तुम्ही विद्यार्थी जरी असाल, तुमचं अक्षर सुंदर असेल तर एखादी वही आणि पेनही तुम्हाला खूप काही देऊ शकते. मोबाईल खाली ठेवा, त्या सुंदर अक्षरांमध्ये चारोळ्या लिहा, अभंग लिहा, श्लोक लिहा, दररोज न चुकता कंटेंट टाका. तुमचं आयुष्यही सुधरेल, तुमचे चार पैसेही कमवसाल आणि एका छोट्याशा गोष्टीला तुम्हाला जर तुम्ही अर्थार्जन म्हणजे तुमच्या त्या कलेला पैस त्या कलेच्या माध्यमातून पैसा कसा कमवता येतो असा जर विचार केला तर सध्याच्या काळामध्ये भरपूर साऱ्या संधी आहेत. तुम्हाला तुमचा चेहरा जरी दाखवायचा नसेल, तुम्ही स्त्री असाल, नुसते हात दाखवा, तुमचं काम दाखवा, तुमची कला दाखवा आणि मागून आवाज द्या. तुम्हाला वाटत असेल मला चांगलं बोलता येत नाही, तुमचं वय झालेलं असेल, तुम्हाला मोबाईल बद्दल जास्त काही माहिती नसेल, परंतु तुमची इच्छा आहे की तुम्हाला व्हिडिओ बनवायचे किंवा व्यवसाय करायचा किंवा तुम्ही बनवलेली वस्तू मार्केटमध्ये विकायचे. खूप साऱ्या महिला उरलेल्या कापडांच्या तुकड्यापासून पर्सेस, पाउचेस, पिशव्या बनवतात. पुन्हा प्लास्टिक मुक्त भारत करा असा अभियान चालू आहे. तुम्ही कपड्याच्या पिशव्या अशा बनवा की ज्या आधुनिक मुला मुलींना आवडतील. युट्यूबचा वापर करा, तुम्हाला चित्र काढता येते त्याच्यावर रंगरंगोटी करा, एकसंध करा, खादीच्या कपड्यांचा कपड्यांचा वापर करून करा. सध्या या छोट्या छोट्या गोष्टींना मार्केटमध्ये खूप व्हॅल्यू आहे. तुमचा छोटासा छंद याला बिझनेसचं, व्यवसायाचं रूपांतर द्या. सुरुवात ही शून्यापासूनच असते. सुरुवात करा, सुरुवात करायला भिवू नका. तुम्हाला काही समजत नसेल तर जे यंग मुलं मुली आहेत त्यांना मोबाईल बद्दल जास्त ज्ञान आहे, सोशल मीडिया बद्दल जास्त ज्ञान आहे, त्यांना विचारा. आणि मुला मुलींनीही आपल्या घरात जर कोणी वयस्कर असेल, त्यांच्याकडे एखादी कला असेल आणि आपल्याकडे नसेल तर तुम्ही त्यांना आधुनिकतेची जोड द्या, त्यांचा कलेचा वापर करा, दोघं जण मिळून काहीतरी करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. प्रत्येकाकडे एक ना एक कला असते आणि त्याला एकमेकाला सहाय्य करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. आजच्या माझ्या व्हिडिओचा हाच संदेश होता की या सोशल मीडियाच्या काळामध्ये प्रत्येकाने इंडिपेंडंट व्हायला पाहिजे. ते खेड्यात असो, शहरात असो, आज मोबाईलचं माध्यम हे प्रत्येक व्यक्तीजवळ आहे. सोशल मीडियाला फक्त वाईट समजू नका, तुम्ही तुमचे विचार चांगले बनवा. आज घरात बसून तुम्ही या जगातली कोणतीही गोष्ट शिकू शकता. एखादी व्यक्ती म्हणेल मला तर कोणतीच गोष्ट येत नाही. आज विचार करा की तुम्हाला कोणती गोष्ट आवडती.
ती गोष्ट नव्वद दिवसाचा प्लान आखा. मी माझा नव्वद दिवसाचा प्लान पहिल्या दिवशी ठरवला होता की मी नव्वद दिवस नव्वद प्रकारचे उत्तम व्हिडिओ बनवेल. ज्या गोष्टींनी माझ्या आयुष्यामध्ये फायदा झाला मी त्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेल आणि मी दररोज त्याला वेळ देत आहे, माझ्या परीने शंभर टक्के प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे आज मी पस्तीसाव्या दिवसावर आलेले आहे. तुम्ही तुमच्या आयुष्याचं ध्येय ओळखा, गोल आखा, वही आणि पेपरवर लिहा, त्याला आज शून्यापासून सुरुवात करा, शंभर टक्के ती गोष्ट शिका आणि आयुष्यामध्ये पुढे जा. तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टींवर प्रश्न विचारायला सुरुवात केली तर तुमचं आयुष्य आपोआप बदलायला लागेल, पण त्यासाठी तुम्हाला दररोज स्वतःसाठी वेळ द्यावा लागेल. सोशल मीडियाच्या या जगामध्ये आपण प्रत्येकाला वेळ देत असतो, परंतु खरंच लास्ट वेळेस आपण कधी स्वतःला वेळ दिला? शा-, वेळ देणं म्हणजे काय? डोक्यामध्ये चांगले विचार आणणं. आज भांडण झालं, तंटा झाला, हा असाच म्हणला, तो तसाच म्हणला, हे नाही. वेळ देणं म्हणजे आपल्या आयुष्यात आपल्याला काय करायचं आहे, आपल्यामध्ये काय आहे, आपण सर्वोत्तम काय करू शकतो, आपण काय केल्यावर आपल्याला आनंद मिळतो. एखादी गोष्ट अशी असती ज्यात कधी कधी पैसे थोडे कमी असतात, परंतु ती आपल्याला उत्तम प्रकारे जमती आणि ती गोष्ट केल्यावर आपल्याला एक समाधान आणि आनंदही वाटत असतं. कधी स्वतःकडे लक्ष दिलत का? कोणती गोष्ट केल्यावर तुम्हाला आनंद होतो आणि अशा गोष्टीला, कलेला तुम्ही जर अर्थार्जनामध्ये कसं सामील करू शकता हा जर तुम्ही विचार केला तर तुमचं आयुष्य सुंदर, समाधानी आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम या तिन्ही बाबतीमध्ये पुढे जाईल. या क्षणी थोडंसं थांबा, मनाला विचारा की तुम्हाला काय आवडतं आणि त्या गोष्टीवर कार्य करा. ती गोष्ट अजून सुपेरियर बनवा. एखादा लहानपणीचा छंद, आवड जी राहून गेली असेल किंवा अशी एखादी गोष्ट जी तुम्हाला खूप वर्षांनी करायची होती पण कधी वेळच भेटला नाही, अशी गोष्ट शिका आणि त्यामध्ये विचार करा या गोष्टीचा वापर करून आपण कसा पैसा कमवू शकतो ते, आणि आयुष्यामध्ये पुढे जा. आवड फक्त शोधूच नका, तर आवडीवर प्रश्न विचारा. उत्तर मिळालं की आयुष्याला दिशा मिळते. तुम्हाला जी गोष्ट ओढून घेते तीच गोष्ट तुमच्यातील शक्ती दाखवत असते. देव हा आयुष्यामध्ये कधी ना कधी प्रत्येकाला सिग्नल देत असतो, प्रत्येकाला सांगत असतो, पण तुम्ही ओळखलत का तुमच्यामध्ये कोणती कला गुण आहे ते, कोणती गोष्ट तुम्हाला आवडती आणि त्या गोष्टीला घेऊन तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाऊ शकता. गोष्ट खूप साधी, सोपी आणि छोटीही असू शकते. या सोशल मीडियाच्या काळामध्ये त्या गोष्टीला अर्थार्जनात सामील करा, लोकांना ते कला शिकवा, त्याच्यामध्ये स्वतःही सुपिरियर व्हा, दररोज त्या गोष्टीला वेळ द्या, त्याला आधुनिकतेची जोड द्या, आयुष्यामध्ये पैसा कमवा आणि पुढे जा. फक्त आवड पुरेशी नाही आणि फक्त कष्टही पुरेसे नाहीत. जेव्हा या दोन्ही गोष्टी एकत्र येतात तेव्हा नाव बनतं, नशीब नाही. कष्टाने, सातत्याने आयुष्य बदलत असतं. लक, नशीब या गोष्टी खूप कमी काम करत असतात. लक आणि नशीब या गोष्टी तिथंच आहेत की तुम्हाला असा आजार झाला की तुम्ही या जन्मात त्याला पूर्ण रिकवर करू शकत नाही, परंतु तुमचा आत्मविश्वास असेल तर असे भरपूर सारे आजारही काही लोकांवरती दुरुस्त झालेले असतात, तुम्ही त्याच्यावर विचारही करू शकत नाही. लक नावाची गोष्ट या जगामध्ये नाहीये, नशीब नावाची गोष्ट ही या जगामध्ये नाहीये. नशीब फक्त जन्म आणि मृत्यू या दोन गोष्टींमध्येच कामं करतं, किंवा तुम्हाला एखादा अपंग झाला, तुम्ही अवयव जन्मतः नाही, तुमची दृष्टी गेली तरच ते नशीब. तुम्ही जर जिवंत असाल, तुमचे हातपाय सगळं व्यवस्थित काम करत असाल, तुम्हाला दोन वेळचं अन्न मिळतं, तुमच्या डोक्यावरती छत आहे, तुम्ही जो बघत आहात मोबाईल आहे, तर तुम्ही या जगातले पन्नास टक्के लोकांपेक्षा खूप सुखी आणि समाधानी व्यक्ती आहात. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आपला हाच विषय होता. माझा विषय तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.